आजीने घेतली काठी पटकन आणि आमचा सोनू गेला पळत सटकन. तर रामकृष्ण हरी मंडळी आणि जय शिवराय. स्वागत आहे तुमचं विशाल वरपेच्या नवीन ब्लॉगमध्ये. मम्मी आणि सोनू गेले होते शेतात, मी पण गेलो त्यांच्या मागे काय करतायत ते बघण्यासाठी. आणि तिथे गेल्यावर पाहतो तर काय, मम्मीने आणली होती मिरच्याची रोपटी आणि त्यांना हाताने घालत होती पाणी. मम्मीला म्हणलं अगं थांब मी तुला मदत करतो. आणि मम्मी काय मला म्हणाली तुम्ही ते ऐकाच.
आज आज घाल गोंधळी घाल की आज नुसता चटी फिटस तर काम करते.
मी पाणी देतो हे पाहून आमचा सोनू पण आला माझ्या मदतीला. हाताने पाणी देण्यापेक्षा मी काय केलं, बादली घेतली हातात आणि पटापटा सगळ्या झाडांना घेतलं देऊन पाणी. मिरच्यांना तर देऊन झालं पाणी, पण आमच्या सोनूने चिखलाने हात भरून घेतले होते. आणि हे पाहून मम्मी भडकली.
काय हाताच काय हा लाजा सोड्यात पार.
आता काय खरं नाही, सोनूने तर धुमच ठोकली. घरी पोचलं तर मम्मी काय सांगते ते ऐका.
ए लिंब लागल्यात लिंबूच्या झाडाला. हे हो. छान छान लिंब आहे, हे का बघितली का?
इकडे बघ.
खूपच छान आहे.
आणि घरी पोचताच आमच्या सोनूचा खेळ झाला चालू. आमच्या मम्मीने लगेच त्याला नेलं आणि हात त्याचे पटकन धुवून घेतले. आणि थोड्याच वेळात आमची मनी जवळ आली आणि मला म्हणाली नमस्कार मालक. नमस्कार झाला आणि तेवढ्याच आमची सगुणा मला म्हणाली मालक माझ्याकडे या. मी म्हणलं तुझ्याकडे आता येतच नाही. चला तर मित्रांनो, मी घेतो टायगर बरोबर खेळून. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर घ्या तुम्ही फॉलो करून.